सर्वांना नमस्कार. CS success मंत्र चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासमोर जो विषय मांडणार आहे तो यशाशी संबंधित आहे. माझा आजचा विषय आहे यशशास्त्र. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये यश हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की मला देखील यश प्राप्त व्हायला हवं. तो इतरांकडे पाहत असतो आणि त्याला असं वाटत असतं, अरे हा व्यक्ती एवढा यशस्वी झालाच कसा? तर त्याचे काही नियम त्याने फॉलो केलेले असतात, म्हणून ते त्याला यश प्राप्त झालेलं असतं. तर मित्र हो, आज मी जो तुमच्यापुढे विषय मांडत आहे तो पण त्याच्याशी संबंधित आहे की जो यश प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला निश्चितच मदत करेल. तर यश प्राप्त करून घेण्यापाठीमागचा जो पहिला नियम आहे तो आहे निश्चित ध्येय. तर मित्र हो, आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचं आहे, जे प्राप्त करायचं आहे, त्याचं एक निश्चित ध्येय आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. म्हणजे ध्येयाची निश्चिती आपण केलेली असली पाहिजे. तुम्ही यशस्वी होण्यासाठी जी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे ती म्हणजे तर ध्येयाचा निश्चितपणा आपल्याकडे असला पाहिजे. म्हणजे आपल्याला काय नक्की पाहिजे आहे त्याचं स्पष्ट ज्ञान आपल्याकडे असलं पाहिजे, कारण त्याशिवाय बाकीचे सर्व प्रयत्न जे असतात आपले ते व्यर्थ ठरतात. मग त्यामध्ये अजून एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे स्पष्टता. तर स्पष्टता ही सर्वात त्याच्यामध्ये महत्त्वाची बाब आहे की जे लोक आपण पाहिलेले आहेत की प्रभावीपणे जे कार्य करत आहेत, काम करतात, त्यांचं सर्वात प्रमुख कारण आपल्याला असं दिसतं की त्यांचं उद्दिष्ट जे असतं ते बिलकुल स्पष्ट असतं. त्यांनी ते निश्चित केलेलं असतं, त्यांच्या डोळ्यासमोर ते असतं. आणि जे लोक यशस्वी होतात ते एक निश्चित ध्येय समोर ठेवून त्यासाठी ते मेहनत करत असतात. मग तुम्हाला नेमकं काय पाहिजे आहे हे माहीत असल्याशिवाय ते तुम्हाला मिळणार कसं आहे? मग निश्चित ध्येय जर समोर नसेल तर तुम्ही जाणार कुठं? आणि तरीही कोणी त्या दिशेने गेला तरी पोहोचायचं कुठं हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणजेच काय, जर समुद्राच्या प्रवासावर एखादं जहाज निघालं तर त्याचा जो कॅप्टन असतो, कप्तान असतो, त्याला ते निश्चित माहिती असतं की आपल्याला कुठे जायचं आहे. त्यासमोरच येणारं जे इच्छित जे ठिकाण असेल त्याचा वेळ जो असेल तो नसताना सुद्धा तो त्या ठिकाणी जात राहतो. म्हणजे जरी त्याचं ठिकाण येत नसलं लवकर तरी सुद्धा तो त्यासाठी प्रयत्न करून त्या निश्चित स्थळापर्यंत पोहोचण्याचा तो प्रयत्न करतो. म्हणजे आपला जो अखेरचा मुक्काम असतो त्या मुक्कामाच्या ठिकाणी तो निश्चित पोहोचतो. मग ध्येय जे असतं ते ध्येय स्पष्टपणे ठरवून कागदावरती ते लिहून घेणं हे ध्येय प्राप्तीच्या दिशेने ठरणारं पहिलं पाऊल आहे. म्हणजे काय, जे ध्येय निश्चित आपण केलेलं आहे ते निश्चित केलेलं ध्येय आपण कागदावरती लिहून काढलं पाहिजे आणि ते सतत आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवलं पाहिजे. म्हणजे सर्वप्रथम तुम्ही स्वतःसाठी एक निश्चित ध्येय आणि ते मिळवण्यासाठी एक निश्चित तारीख ठरवण्याची आपल्याला गरज आहे. ध्येय निश्चित करणे ही ध्येय प्राप्तीची पहिली सुरुवात असेल बघा.
ध्येय निश्चित झाल्यानंतर ते ध्येय प्राप्तीच्या दिशेने वेडासारखं आपण त्याला स्वीकारलं पाहिजे, आपण त्याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. म्हणजे काय, वेडाने मनाला व्यापून टाकलं पाहिजे. त्या ध्येय प्राप्तीचं जे वेड आहे ते आपल्याला लागलं पाहिजे. एकाच ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी आपलं ध्येय जे असतं ते आपण लिहून काढलं पाहिजे. नेहमी ते डोळ्यासमोर राहील असा प्रयत्न आपण निश्चितच करायला पाहिजे. आणि त्याचं कारण असं आहे की एखादी गोष्ट जर आपल्या डोळ्यासमोर सतत राहिली तर ती आपल्याकडनं विसरून जात नाही, ती सतत आपल्या लक्षात राहते आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायला लागतो. म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्या डोळ्यासमोर असेल तर तिची ती लक्षात ठेवण्याची जी तीव्रता आहे ती इतर गोष्टींपेक्षा निश्चितच जास्त असते. आणि त्यामुळे खरं सांगायचं तर हा जो सगळा जो खेळ आहे तो तीव्रतेचा आहे. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर जेव्हा उद्दिष्ट असतं त्या उद्दिष्टासाठी आपण काय करतो, सतत प्रयत्नशील राहतो. आपल्या डोळ्यासमोर ते सतत राहतं आणि त्याची तीव्रता जी असते उद्दिष्ट प्राप्त करून घेण्याची ती निश्चितच वाढते. मग कुठल्याही मोठं जर यश असेल ते जर आपल्याला संपादन करायचं असेल तर त्याचा जो आरंभ बिंदू म्हणजे तुम्हाला नेमकं काय पाहिजे याचा स्पष्ट तो निर्णय असेल. ज्या क्षणी तुम्ही तुमचं ध्येय हे निश्चित करून ते कागदावरती लिहून काढता त्या क्षणी तुम्ही एक वेगळेपण अनुभवत असता. त्या क्षणी तुम्हाला तुमच्या जीवनाचा ताबा तुम्ही घेता आणि स्वतःवरती नियंत्रण असल्याची जाणीव जी असते ती सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी आवश्यक असते. म्हणजे काय, जर ज्यावेळेस आपल्याला ध्येयाने पछाडलेलं असतं, व्यापलेलं असतं, त्यावेळी आपले विचार, आचार हे सगळे त्या प्रयत्नाच्या दृष्टीने, त्या ध्येय प्राप्तीच्या उद्दिष्टाच्या दिशेने आपण पावलं टाकत असतो. मग अपयशी जो माणूस असतो तो ध्येय शून्यपणे भरकटत राहतो जिकडे तिकडे. आणि यशस्वी जे लोक असतात ते आपण पाहिलेलं आहे की त्यांचा जो एक निश्चित ध्येय असतं. म्हणजेच काय, आपण जर पाहिलं तर दुसरं महायुद्ध ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस हिटलर जो होता त्या हिटलरच्या छळछावणीमध्ये तब्बल 3 वर्ष व्यतीत करणारा एक माणूस होता. त्याने निश्चित ध्येयाची आवश्यकता आणि अनिवार्यता स्वतःच्या उदाहरणातून त्याने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं नाव होतं व्हिक्टर फ्रँकल. तर या व्हिक्टर फ्रँकल त्या माणसाचं नाव होतं. तर अशा व्हिक्टर फ्रँकल सारखी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. तर मी जे मगाशी मुद्दा सांगितला की ध्येय तुमचं काय असलं पाहिजे, स्पष्ट असलं पाहिजे, ते तुमच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. म्हणजेच काय, तर ध्येय निश्चित झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्याच मनाला त्या या ध्येय प्राप्तीच्या वेडाने आणि ध्येय प्राप्त होणारच या विश्वासाने अशा प्रकारे व्यापून टाकायला पाहिजे की तुम्ही स्वतःला ध्येय प्राप्त झालेल्या अवस्थेमध्ये पाहू शकला पाहिजे.
मायकल अँजेलो नावाचा एक शिल्पकार होता आणि त्या शिल्पकाराला जेव्हा विचारलं गेलं की बाबा रे, जो तू दगड कोरून इतका छान पुतळा तू तयार केलेला आहेस, तर तू कसा काय तयार केलास? तर त्याच्यावर शिल्पकाराने एक छान उत्तर दिलेलं आहे बघा, की काहीच नाही, पुतळा आधीच तिथं होता, मी फक्त जो वरवरचा दगडाचा भाग होता तो काढून टाकला. म्हणजे बघा की दगडामध्ये होता तो देव, किंवा त्याने जे मूर्ती बनवली होती, त्याने जे शिल्प बनवलं होतं ते ऑलरेडी दगडामध्येच होतं आणि त्याने फक्त जो वरवरचा भाग होता तो काढून टाकलेला होता. म्हणजे काय, दगडात होता हेही खरंच आहे, पण पहिल्यांदा हा पुतळा कुठं होता तर त्या शिल्पकाराच्या डोक्यात होता. त्याच्या डोक्यामध्ये त्याने ते ध्येय निश्चित केलं होतं की मला अशा पद्धतीचा पुतळा तयार करायचा आहे. म्हणजे काय, ध्येय निश्चित आणि स्पष्ट असल्याशिवाय यशस्वी होण्या किंवा न होण्याचा मुद्दा सुद्धा उपस्थित आपल्याला करता येत नाही. तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल इतकं स्पष्ट असायला पाहिजे की ते चित्र तुमच्या डोळ्यामध्ये तयार असायला पाहिजे आणि डोक्यात सुद्धा तयार असायला पाहिजे. प्रत्यक्षात येण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ते प्रत्यक्षात आल्या इतकं स्पष्ट पाहू शकायला पाहिजे. ज्याप्रमाणे मायकल अँजेलोने पुतळा कोरण्याआधी स्वतःच्या डोळ्यासमोर त्या पुतळ्याचं एक चित्र तयार केलं होतं, डोक्यामध्ये एक चित्र तयार केलं होतं, तसंच चित्र तुम्ही तुमच्या उद्दिष्टाबद्दल, तुम्हाला जे साध्य करायचं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला स्पष्ट ते पाहता यायला पाहिजे की मला हे करायचं आहे, मी ते झालेलो आहे, असं तुमच्या मनामध्ये, दृष्टीमध्ये आणि डोक्यामध्ये सतत कल्पनाशील तुम्ही तसं राहिलं पाहिजे. मग आता मी जे वाक्य मगाशी सांगितलं त्यातून आपल्याला एक निष्पन्न काढता येईल की ध्येय तुम्ही आधी निश्चित करा, तुमच्या ध्येयाने मनाला कोरून टाका, त्या ध्येयाने तुम्ही झपाटून जा, यश तुमच्याकडे अक्षरशः ओढलं जाईल, हे मी निश्चितपणाने तुम्हाला इथे सांगू शकतो. मग मी तुम्हाला एक काही गोष्ट अजून एक सांगणार आहे की लक्षात ठेवा, आपला जो मेंदू आहे का नाही मेंदू, तो मेंदू आपल्या ध्येयाबद्दल स्पष्ट आणि सरळ अशा सूचना आपल्याला देत असतो. जर त्याच्या डोळ्यासमोर ध्येय असेल तर त्या पूर्ण करण्यासाठीच्या सूचना आपला मेंदू आपल्याला सतत देत राहतो. संपूर्ण शक्ती आणि तीव्रता एका निश्चित ध्येयावरती एकवटून आणि ध्येय प्राप्तीपर्यंत निरंतर मेहनत करून आपण यशस्वी होतो. ज्या प्रमाणात तुम्ही तुमच्या सर्व शक्तींना एका शक्तीला सुस्पष्ट आणि सुनिश्चित अशा ध्येयावरती केंद्रित कराल आणि अगदी त्या प्रमाणामध्ये तुम्ही त्यावेळेस यशस्वी होत असता. निश्चित ध्येय असेल तर आपलं मन आणि आपली सर्व शक्ती त्या ध्येयाच्या प्राप्तीपर्यंत त्या ध्येयावरती केंद्रित करू शकता. या उलट निश्चित जर ध्येयच नसेल तर आपली शक्ती वाया जाणार आहे. निश्चित लक्ष नसेल तर तसाही तुम्ही नेम धरू शकणार नाही. म्हणजे या गोष्टीतून आपण एक गोष्ट शिकू शकतो की स्पष्ट आणि निश्चित ध्येय असलेला माणूस अतिशय खडतर रस्त्यावर सुद्धा प्रगती करेल आणि ध्येय शून्य जो माणूस असतो तो रस्ता कितीही गुळगुळीत असला, चांगला असला तरी सुद्धा तो कुठेही पोहोचणार नाही. तर मित्र हो, या गोष्टीतून आपण हीच शिकवण घेऊया की यश प्राप्त करून घेण्यासाठी सर्वात आधी आपलं ध्येय निश्चित करा, त्याचं सुस्पष्ट चित्र तुमच्या डोक्यात, मनामध्ये तयार करा आणि ते त्या दृष्टीने प्रयत्न करा. धन्यवाद.